एक निर्णय की वन नेशन वन इलेक्शन हाजेर तुमचे मत हा म्हटा किंवा बऱ्याची गोष्ट असं त्याच्यापेक्षा मरे आमकां रेशनूच दोन टायमाचे वेवस्थीत दिया तुम्ही सगळ्या सर्वसामान्य मनशां आपल्या पोटाचो प्रश्न नोकरेचो प्रश्न भुरग्यां शिक्षणाचो प्रश्न चोवीस तास प्रश्न लायटीचो प्रश्न रस्त्याचो प्रश्न वन नेशन वन इलेक्शन सर्वसामान्यांक कांयच देणं घेणे ना व फक्त पॉलिटिकल त्यांचा एजंडा ज्या वेळार आमकां सर्वसामान्य चारही गोष्टी गावता लायट, उदक रस्ते आणि दोन वेळचें जेवण तेन्नाच आम्ही म्हणू शकता वन नेशन आनी वन रेशन ते तर जायतूच जाल्यार आमचे प्रत्येक गोयकार जसे देशाचे सगळे लोक मरे सुशेगाद फाट टेकवून रातचे न्हिदतले आणि काही ना त्यांचा धंदो केल्लो असा मरे हे पॉलिटिकल सध्या बिझनस एका राजकारण म्हणजे का राजकारण वाजपेयी पहिलो आम्ही मनमोहन सिंग पहिलो आम्ही इंदिरा गांधी पहिली राजीव गांधी पहिलो आम्ही चंद्रशेखर पहिलो इंद्रशेभल गुजराल पहिलो आम्ही पी सिंग पहिलो आम्ही नरसिंहराव पहिलो आता जे चलता फक्त काय ना मेन म्हटलं चाललेले असा बरे मनशा भितर दरी निर्माण करजेंडा असा डेव्हलपमेंटाचे हा तो म्हटलं ना जाय दोन वेळचे जेवण चोवीस तास लाईट चोवीस तास उदक रस्ते आमचे बरेच आहे गार्बेजचे सुटाव जावपाक जाऊ हेच तर गावात बेसिक गोष्टी न सर्वसामान्य सुखी तुम्ही वन नेशन वन इलेक्शन व तुमचं इलेक्शन करा इलेक्शन तुम्ही तुमची पोटा भराव साधा सरळ प्रश्न